नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आजचं विशेष बातमीपत्र पाहूया.
अवैध गुटखा तंबाखू विक्री बंदी करण्यासाठी फिरते पथक स्थापन करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते शेख जावेद यांनी केली.
आता बातमीपत्र विस्ताराने.
शेख जावेद यांनी एका निवेदनाच्या माध्यमातून एकतीस एक दोन हजार एकोणीस रोजी नांदेड शहरामध्ये अवैध गुटखा व तंबाखूची मोठ्या प्रमाणामध्ये विक्री होत असल्याचे निवेदन दिले होते. त्यांनी अन्न औषध कार्यालयात फिरते पथक संयुक्त पथकाची कायमस्वरूपी स्थापना करण्यात यावी असे नमूद केले आहे. या प्रकरणी निवेदनातील मागणीच्या अनुषंगाने नियमानुसार तातडीने उचित कारवाई करावी अशी मागणी शेख जावेद यांनी केली आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आणि शहरात गुटख्याची अवैध विक्री चालू आहे आणि याबाबत नांदेड तालुक्यातील आणि जिल्ह्यामधील विविध तालुक्यातील जे मोठमोठे जर्दा स्टोअर आहेत त्याची तपासणी करावे, तसेच जे अवैध गुटख्याची वाहतूक होती त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पोलीस प्रशासन आणि अन्न औषध प्रशासन यांचे संयुक्त फिरते पथक स्थापन करण्याची मी मागणी केली होती. याबाबत मी जिल्हाधिकारी साहेब नांदेड तथा पोलीस अधीक्षक साहेब आणि सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन कार्यालय यांना मी लेखी तक्रार दिलेली आहे आणि त्या तक्रारीमध्ये मी उपोषणाचा पण इशारा दिल दिला होता. त्या तक्रारीची दखल घेत जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत एक वीस फेब्रुवारीला एक पत्र निघालेलं आहे. एक पत्र पोलीस अधीक्षक नांदेड यांना दिलेलं आहे, तसेच सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन कार्यालय नांदेड यांना देण्यात आलेलं आहे. तसंच माझ्या पत्रावर कारवाई करून मला त्याचा अह अहवाल देण्यात यावे, तसेच त्याची एक परत जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे दाखल करण्यासाठी नि निर्देशित केलेले आहे. पण आजपर्यंत त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही किंवा कोणतेही पथक स्थापन करण्यात आल्याची मला माहिती पोलीस पोलीस प्रशासन किंवा अन्न व औषध प्रशासन कार्यालय यांच्याकडून देण्यात आलेली नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात नांदेड शहरामध्ये अवैध गुटखा विक्री होत असतानाही अन्न व औषध प्रशासन कोणतीही कारवाई करण्यासाठी गंभीर दिसत नाही. हे अत्यंत गंभीर व चुकीची बाब आहे. जर येणाऱ्या येणाऱ्या काळात जर या प्रकरणामध्ये जर लवकरात लवकर संयुक्त पथक स्थापन करून जर कारवाई करण्यात आली नाही तर मी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर आमरण उपोषणात बसेल, याची मी प्रशासनाला नोंद घेण्यासाठी आवाहन करीत आहे.
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy L E D, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, L E D पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.